महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसमध्ये भयंकर गर्दी असते, कारण जास्तीत जास्त प्रवासी हे बसने प्रवास करत असतात. अनेकदा बसमध्ये प्रवास करताना सीट मिळत नाही. अशावेळी सीट पकडण्यासाठी लोक वाटेल ते प्रयत्न करतात. सध्या असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये एक वृद्ध आजोबा सीट पकडण्यासाठी चक्क बसच्या बाहेरून खिडकीवर चढताना दिसत आहेत. त्यांना पाहून सर्व लोक थक्क होतात. कंडक्टर व इतर प्रवासी या आजोबांना थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण आजोबा कोणाचेही ऐकत नाही आणि चक्क खिडकीतून बसमध्ये प्रवेश करतात. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसत आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता.